नमस्कार प्रेक्षक हो, कधी तुम्हाला असं जाणवले की आपल्या श्रद्धा आणि परंपरागत भक्ती कितीही श्रेष्ठ वाटत असल्या तरीही त्या आपल्याला अपेक्षित परिणाम देत नाहीत? धुळे जिल्ह्यातील वर्षा राजेश भावसार यांच्या आयुष्यानेही असेच एक वळण घेतले, ज्याने त्यांच्या श्रद्धेला एक नवीन दिशा दिली. प्रेक्षक हो, वर्षा भावसार एक सुशिक्षित आणि यशस्वी वकील लहानपणापासून महाराष्ट्राच्या परंपरागत भक्तीमध्ये रमलेल्या होत्या. गणपती बसवणे, देवीची उपासना, सत्यनारायणाची पूजा आणि नवरात्रात अखंड ज्योत ठेवणे या सर्व भक्ती साधना त्यांनी मनोभावे केल्या. परंतु त्यांच्या घरातील दुर्दैवी प्रसंगाने त्यांच्या श्रद्धेला हादरा दिला. त्यांनी स्वतःच्या आईला ब्रेन ट्यूमरसारख्या भयंकर आजाराने गमावलं आणि त्यांना जाणवलं की या साधनेतून कोणताच लाभ होत नाही. मात्र त्यांच्या आयुष्यात बदलाचा क्षण आला जेव्हा त्यांच्या पतीने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. सुरुवातीला त्यांनी याला विरोध केला, पण ज्ञानगंगा पुस्तक वाचून आणि सत्संग ऐकून त्यांनी सत्य जाणण्याचा प्रयत्न केला. 2013मध्ये त्यांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या जीवनाने नवं वळण घेतलं. त्या क्षणाचा अनुभव काय होता आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य कसं बदललं? प्रेक्षक हो, चला ऐकूया वर्षा राजेश भावसार यांच्याच शब्दात त्यांच्या आयुष्याचा हा प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव वर्षा राजेश भावसार.
आपण कुठून आलात?
मी धुळे जिल्हा, महाराष्ट्र येथून आलेली आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी BCom LLB केलेलं आहे आणि मी लॉ प्रॅक्टिस करते. मी ॲडव्होकेट आहे. मी धुळे, नाशिक आणि मालेगाव येथे प्रॅक्टिस करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा 2013मध्ये घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेण्याच्या अगोदर जी प्रचलित महाराष्ट्रामध्ये जी काही भक्ती साधना चालते त्या सगळ्या गोष्टी मी लहानपणापासून करत आलेली आहे, बघत आलेली आहे. आमच्या घरामध्ये गणपती बसत होते. आम्ही लहानपणापासून गणपती बसताना त्याच्या सगळ्या नैवेद्य वगैरे बनवताना ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत. म्हणजे गणपती बसल्यावरती तर असं होतं की सकाळी उठून कुठून तरी फुलं आणायचे, मग त्याचा हार बनवायचा, तो गणपतीला घालायचा, नंतर गणपतीची आरती करायची. आरती घातल्यानंतर दोन्ही कान पकडून आणि मग उडवाशा घालायच्या आणि झालेल्या चुकांची माफी मागायची. इतकी आस्था त्या गणपतीवर होती, कारण विघ्नहर्ता म्हणतात गणपतीला. नंतर देवीची पूजा आम्ही करायचो. नवरात्रामध्ये 9 दिवस आमच्याकडे अखंड ज्योत असायची, देवी बसायची. नवरात्रामध्ये जिथे गावाच्या बाहेर देवी बसवली जाते तिथे आम्ही पायी जायचो. म्हणजे शाळा सोडून, कॉलेज सोडून 9 दिवस आम्ही तिथे पायी जायचो आणि दर्शन करून, नारळ फोडून आणि मग घरी वापस यायचो. असा 9 दिवसांचा तो भक्ती साधनेचा प्रकार राहायचा. नंतर सत्यनारायणाची पूजा वर्षातून 2 वेळेस आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा व्हायची. सत्यनारायणच्या पूजेच्या वेळेस सगळ्या कॉलनीतल्या लोकांना प्रसादाला बोलवणं, सगळा तो प्रसाद बनवणं, ती पूजा अगदी यथोयचित करणं, ती जी कथा सांगायचे सत्यनारायणाची गुरुजी येऊन ती सगळी ऐकणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत होतो.
या सर्व भक्ती साधनेतनं आपल्याला व आपल्या परिवाराला काही लाभ मिळाला का?
नाही सर, या भक्ती साधनेतून जसं मला लक्षात येतंय त्यानुसार मला लाभ तर मिळाला नाही आहे. उलटं माझ्या आईची जी मृत्यू झालेली आहे ती भयंकर मृत्यू झालेली आहे. माझ्या आईला ब्रेन ट्यूमर झाला आणि त्या ब्रेन ट्यूमरमध्ये माझी आईचा मृत्यू झालेला आहे. माझी आईचं मी जे लहानपणापासून जे बघत आलेले आहे की तिने खूप साधना केली, तिची देवावर खूप श्रद्धा होती, देवीला ती खूप मानत होती. पण लहानपणापासून हे सगळं पाहत असताना सुद्धा 2012मध्ये मी तिची अशी परिस्थिती पाहिलेली आहे की कुठलाही देव तिच्यासाठी धावून आला नाही, कुठलीही केलेली साधना तिच्यासाठी तिला मिळाली नाही, त्याचं तिला फळ मिळालं नाही. लहानपणी जे आम्ही तिच्याकडे बघत होतो, ती जी व्रत उपवास करत होती, आम्ही पण तिच्यासोबत ते सगळं करत होतो. पण 2012ला जेव्हा तिला ब्रेन ट्यूमर झाला तेव्हा तिला हे सगळं काहीच कामात आलं नाही. म्हणजे आम्ही जवळ जरी तिच्या बसलेलो असलो, बेड रिडन होती ती, तिच्या जवळ जर बसलेलो असलो आणि तरी तिला असं ओळखू नव्हतं येत की तिची मी मुलगी आहे किंवा माझं नाव काय आहे किंवा काय आहे, तिला काही समजत नव्हतं, बोलता पण येत नव्हतं आणि तिला शेवटी शेवटी दिसत पण नव्हतं. म्हणजे अशी भयंकर मृत्यू मी माझ्या डोळ्या देखत पाहिलेली आहे.
जसं की तुम्ही सांगत आहात की जी अगोदरची साधना तुम्ही करत होतात त्या साधनेपासून तुम्हाला कुठल्या प्रकारचा लाभ नाही मिळाला. या उलट तुमच्या आईची परिस्थिती गंभीर होत गेली आणि ती अंथरुणाला खेळून अखेर तिचा शेवट झाला. तर संत रामपालजी महाराजांच्या साधनेबद्दल आपल्याला कशी माहिती मिळाली?
संत रामपालजी महाराजांची साधना जी आहे ती अगोदर माझ्या मिस्टरांनी नाम घेतलं 2012ला, म्हणजे माझ्या आईची मृत्यू झाल्यानंतर त्यांनी ते नाम घेतलं आणि नंतर मग मला ते ज्ञान हळूहळू लक्षात आलं. पहिले तर माझा ह्या ज्ञानाला विरोध होता, कारण गुरुजी म्हणजे रामपालजी महाराज जे सांगतात की पिछले पाप कर्म से हरिचर्चा ना सुहाय, तसंच माझ्या बाबतीत होतं. 4 महिने मी माझ्या नवऱ्याला, माझ्या पतीला ह्या ज्ञानाबद्दल म्हणजे जे त्यांनी रामपालजी महाराजांकडून नाम घेतलं होतं त्याला खूप विरोध केला. मला हे मान्य नव्हतं की रामपालजी महाराजांना गुरु मानणं, भगवान मानणं आणि त्यांच्याकडून मंत्र घेणं हे मला मान्य नव्हतं. पण जसं जसं मी गुरुजींचं सत्संग, रामपालजी महाराजांचं सत्संग पाहिलं आणि ज्ञानगंगा पुस्तक जेव्हा मी वाचलं त्याच्यामध्ये जी दुर्गा देवीची जी काही उत्पत्ती किंवा सृष्टीची जी उत्पत्ती जी दाखवली आहे त्याच्यामध्ये जे मला दिसलं की खरंच माझ्या आईला जो प्रॉब्लेम झाला तो त्या दुर्गा देवीच्या तपश्चर्येमुळे किंवा दुर्गा देवीची जी साधना तिने केली त्याच्यामुळे जो तिला त्रास झाला ते मला लक्षात आलं. इतकं भावविभोर होऊन त्या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा जेव्हा लक्षात येतं की खरंच कुठेतरी काहीतरी चुकतंय, कारण लहानपणी भगवद्गीता आम्ही पाठ करायचो, म्हणायचो, शाळेमध्ये जे शिकवलं जायचं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ओम तत् सत फक्त 3च मंत्र सांगितलेले आहेत आणि आमच्या गुरुने आम्हाला वेगळाच मंत्र दिलेला आहे, ओम भगवते वासुदेवाय नमः. मग तो ओम वासुदेव भगवते नमः हा मंत्र तर त्याच्यामध्ये नाही आहे. ओम तत् आणि सत हे 3 मंत्र आहेत. मग हे ओम तत् सत काय आहे हे लहानपणीचे प्रश्न आहेत. नंतर भगवद्गीतेत काय सांगतात की इंद्रियामध्ये मन मी आहे, मग मन जर कृष्ण भगवान स्वतः आहे आणि एकीकडे कृष्ण भगवान पुढे सांगतात की त्या मनाचं तू ऐकू नको अर्जुन, मन तुला विषय वासनांकडे घेऊन जाईल. मग या अशा काही सगळ्या गोष्टी ज्या लहानपणापासून मी पाहिल्या, ज्या सगळ्या मला दिसल्या, आणि नंतर जेव्हा मी रामपालजी महाराजांचं सत्संग ऐकलं आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा मी जो एक सार निघाला त्याच्यातून असं समजलं की खरोखर रामपालजी महाराजांचं ज्ञानच खरं आहे आणि सत्य आहे. आणि मग 2013ला मी रामपालजी महाराजांची शरण ग्रहण केली.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा जी घेतली ती पूर्णपणे त्यांना परखून बघितल्यानंतरच घेतली. तर जेव्हा तुम्ही नामदीक्षा घेतली तर त्या नामदानाचा तुम्हाला काही लाभ झाला का?
हो, नक्कीच. म्हणजे रामपालजी महाराजांकडून नाम घेतल्यानंतरच मला पहिला लाभ म्हणजे मला थायरॉईडचा खूप प्रॉब्लेम होता. थायरॉईडचा प्रॉब्लेम असा म्हणजे हायपर थायरॉईडकडे माझं कन्व्हर्जन होत होतं, म्हणजे चिडचिड करणं, रागवणं, संताप करणं, इतका क्रोध झाला होता की म्हणजे माझ्या मुलांनी जर काही केलं तरी मला ते सहन नव्हतं होत. म्हणजे मी इतकी चिडून बोलायची, एकदम संताप व्हायचा. पण जसं मी नाम घेतलं आणि जसं रामपालजी महाराजांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि त्यांनी सांगितलं की हे तुझं ठीक होऊन जाईल, तर ते खरोखरच माझं ठीक झालं. मला 1 महिन्यामध्ये तो परिवर्तन मला दिसलं आणि मला तो लाभ झाला.
आता तुम्ही थायरॉईडसाठी काही औषधी घेता आहात का?
नाही सर, जसं मला रामपालजी महाराजांनी आशीर्वाद दिला, जसं मला रामपालजी महाराजांनी प्रसाद दिला नामदीक्षेनंतर आणि माझा थायरॉईड पूर्णपणे बरा आहे. मला कुठल्याही प्रकारचं गोळ्या औषध मला काही लागत नाही.
आणखीन काही लाभ झाला का?
हो, एक तर महत्त्वपूर्ण लाभ मला असा सांगायचा आहे सर तुम्हाला की माझ्या मुलीला पॅरालिसिसचा अटॅक आला होता. म्हणजे ती 14 वर्षाची असेल, 9वीला होती ती. म्हणजे आम्ही नाम घेतलं होतं गुरुजी रामपालजी महाराजांकडून, 2 महिने झाले होते आम्हाला नाम घेण्याचे. मला असं वाटतं की ती माझी परीक्षा असेल, कारण नाम जेव्हा मी घेतलं तेव्हा मी जेव्हा टीव्हीवर सत्संग बघायचे तेव्हा बाकीचेच लोक मला अनुभव सांगताना दिसायचे, महाराष्ट्रातलं मला कोणी अनुभव सांगताना दिसलं नाही त्यावेळेस. तर तेव्हा मला थोडंसं डोक्यात आलं होतं माझ्या की म्हटलं हे तिकडचेच लोक दिसत आहेत ज्यांना अनुभव येतोय, महाराष्ट्रातलं तर कोणीच दिसत नाहीये. तर तो मला अनुभव असेल जो रामपालजी महाराजांनी दाखवून दिला असेल किंवा भगवाननी दाखवून दिला असेल की गे बाई तू अनुभव मागते तर तुझ्याच जवळ तो अनुभव तुला दाखवतो बुवा मी. माझ्या मुलीला पॅरालिसिसचा अटॅक आला होता. माझ्या मांडीवर माझी मुलीची झालेली ती घटना आहे. माझ्या मुलीला पॅरालिसिस अटॅक आला तेव्हा तिचा हा जो चेहरा आहे तो पूर्णपणे कर्व होऊन तो एका साईडला झाला होता. तिचे डोळे पांढरे होऊन गेले होते, ते डोळे वरती नेले होते तिने. तिचं हे जे खालचं होट असतं ते जांभळासारखं सुजून ते पूर्ण वाकडं होऊन गेलं होतं, खाली लटकून गेलं होतं. पूर्णपणे माझी मुलगी ज्याप्रमाणे ऊस रस काढण्यासाठी त्या यंत्रामध्ये टाकलं जातं आणि तो जसा पिळून निघतो त्याचप्रमाणे माझी मुलगी माझ्या मांडीवर पूर्णपणे पिळून निघाली होती. तिची दातखिळी पूर्ण बसलेली होती. मग आता म्हटलं अशा वेळेस करायचं काय? जर आम्ही त्या पोझिशनला माझ्या मुलीला उचलून जर दवाखान्यात नेलं असतं तर तुम्ही पण बघतायत सर किंवा सगळी दुनिया पण बघते की पॅरालिसिस झालेले लोक पूर्णपणे बरे होत नाहीत. ते जिवंत राहतील पण किंवा नाही पण राहणार किंवा पूर्णपणे कोणीच बरं होत नाही. काही ना काही त्यांच्यामध्ये डिफॉल्ट असतोच, फॉल्ट असतोच. पण रामपालजी महाराजांचं नाम घेतल्यामुळे आम्ही परमात्म्याची दया समजा की आम्ही एवढं दृढ होऊन गेलो होतो. म्हणजे माझे मिस्टर तर एवढे दृढ होते की रामपालजी महाराजच भगवान, तेच करतील, दुसरे कोणी करू शकत नाही. आम्हाला जे नाम घेतल्यानंतर, मंत्रदीक्षा घेतल्यानंतर चरणामृत म्हणून छोटी बाटली दिली जाते, प्रसाद म्हणून एक छोटीशी पुडी दिली जाते. तर ते चरणामृत आम्ही कपाटात ठेवलेलं होतं. जसं माझ्या मुलीला हा अटॅक आला, माझ्या मिस्टरांनी ते कपाटात ठेवलेली बाटली काढली आणि तिच्या तोंडात टाकायला सुरुवात केली. दातखिळी तर बसलेली होती, काही चरणामृत तिच्या तोंडात गेलं आणि काही खाली पडलं. पण जसं ते खाली पडलं, तिच्या होटावर पडायला लागलं, तसा जो पिळलेला होट होता तो सरळ होऊन जागेवर बसला. तिचा जो चेहरा होता सर, तो हळूहळू परत त्या जागेवर यायला लागला. तेव्हा मला कळलं की नाही, आता जे पण होईल ते त्या बाटलीने होणार आहे. माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे बॉटल हळूहळू करून तिच्या तोंडामध्ये ती ओतली आणि जसजसं सगळं ते हळूहळू हळूहळू तिच्या शरीरामध्ये जायला सुरुवात झाली तसतसं सर इतका अचंबित माझ्यासमोर झालेला चमत्कार आहे. माझी मुलगी जी एवढी पिळून निघलेली होती ती पूर्णपणे बरी आहे, पूर्णपणे सरळ झाली. म्हणजे अवघ्या 3 तासामध्ये माझी मुलगी माझ्या हातात मला जशी आहे तशी मिळाली. जर मी दवाखान्यात नेली असती, ती जर कुठल्या अंगाने वाकडी राहिली असती, तिचा जर चेहरा तशाचा तसा राहिला असता, तर सगळा पैसा एकीकडे आणि मुलगी एकीकडे अशी माझी परिस्थिती झाली असती. पण परमात्म्याच्या दयानी, रामपालजी महाराजांच्या कृपेने मला हे सगळं चमत्कार मला समोर दिसलेला आहे. म्हणून आज ब्रह्मा विष्णू महेश जरी खाली आले आणि त्यांनी जरी सांगितलं की तू ही भक्ती करते ती चुकीची आहे, तर मी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही, तर फक्त रामपालजी महाराजांवरच विश्वास ठेवेल, कारण खरोखरच त्यांचं ज्ञान म्हणजे ज्ञान आहे.
ताई, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं दीक्षा घेतल्यानंतर आपल्याला जे चमत्कार बघायला मिळाले, आपली मुलगी जिला अर्धांगवायूचा झटका आला होता आणि त्या झटक्यातून ती बाहेर आली, तर आत्ता तुमच्या मुलीची परिस्थिती कशी आहे आणि कुठल्या प्रकारच्या गोळ्या औषधे ती घेते आहे का?
माझी मुलगी आता एकदम व्यवस्थित आहे. जर कोणाला तिला भेटण्याची, पाहण्याची इच्छा असेल तर ते नक्की आम्हाला संपर्क करू शकतात. ती आता इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे, म्हणजे ती तेव्हा 9वीला होती आणि आता ती इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष करते आहे आणि एकदम व्यवस्थित आहे. तिला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, कुठल्याही प्रकारचं तिला औषध नाही, कुठल्याही प्रकारची गोळी नाही किंवा कुठल्याही डॉक्टरचा तिला सल्ला नाही.
आपल्या अनुभवातून आपण सर्वसामान्य जनतेला काही संदेश देऊ इच्छिता का?
मी सर्वसामान्य जनतेला, सुशिक्षित वर्गाला ही प्रार्थना करते की रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्या. रामपालजी महाराजांची जी पुस्तकं आहेत, ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग, हे जे पुस्तकं आहेत त्याला वाचून बघा. जर मी हे ज्ञान समजून घेतलं नसतं, फॉर एक्झाम्पल जसं मी माझ्या नवऱ्याला पहिले विरोध केला, तो जर विरोध मी कंटिन्यू ठेवला असता आणि मी जर ते ज्ञान घेतलं नसतं तर माझी मुलगी आज माझ्या हातात जिवंत नसती किंवा जिवंत असती तर ती वेगळ्या परिस्थितीमध्ये असते. हा मला या ज्ञानाच्या आधारावर मी त्या निकषापर्यंत पोहोचले. तसंच माझी सर्व समाजाला, सुशिक्षित समाजाला प्रार्थना आहे की आपलं जे जीवन आहे ते व्यर्थ गमावू नका. कारण कबीर साहेबांनी सांगितलेलं आहे, मानुष जन्म दुर्लभ है, मिले ना बारंबार, तरुवर से पत्ता टूट गिरे बहुर नाही लगता डार. माणसाचा जन्म व्यर्थ गमावण्यासाठी नाही तर सद्भक्ती प्राप्त करण्यासाठी आहे आणि ती सद्भक्ती फक्त रामपालजी महाराज देऊ शकतात, त्यांचं ज्ञान देऊ शकतं.
जर कुणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा किंवा नामदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
रामपालजी महाराजांकडून जर नामदीक्षा घ्यायची असेल तर एकदम सोपं आहे. जे आता TV स्क्रीनवर जी खाली पट्टी चालू आहे त्या पट्टीवरती नंबर फ्लॅश होत आहेत, तर त्या नंबरला तुम्ही संपर्क करा. तुमच्यापर्यंत ज्ञानगंगा पुस्तक पण येईल, जगण्याचा मार्ग पुस्तक पण येऊ शकतं. तुम्हाला नामदान सेंटरचा पत्ता, फोन नंबर सगळं तुमच्यापर्यंत अवेलेबल होऊ शकतं. कारण महाराष्ट्रामध्ये आता ठिकठिकाणी नामदान केंद्र सुरू आहेत आणि त्यामुळे तुम्हाला नामदीक्षा सहज मिळू शकते.
या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
<laughs> हा खूप चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही. या नामदीक्षेसाठी खर्च तर काहीच येत नाही, उलट रामपालजी महाराज आपल्याकडून नामदीक्षेनंतर जे काही साहित्य लागणार आहे, मंत्राचं कार्ड, 3 वेळेसची जी आरती म्हटली जाते त्या आरतीचं पुस्तक, फोटो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री मिळतात. इथे पैशाचा विषयच नाही आहे सर. इतकं अनमोल ज्ञान परमात्मा सहज देतायत, रामपालजी महाराज सहज देतायत, त्याला पैसा एकदम शून्य गोष्ट आहे, म्हणजे पैसा तिथे लागतच नाही, निःशुल्क नामदीक्षा आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.